ड्रीप सिस्टीम आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचं धोरणात्मक निर्णय त्या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. त्याची फक्त त्याची नियमावली तयार करण्याचं काम सुरू आहे. कुठल्या गोष्टीसाठी किती अनुदान या ठिकाणी आम्ही देय आहोत अशा प्रकारची कदाचित एक 8-10 दिवसामध्ये निर्णय होईल तो, आणि त्याचा समावेश त्यामध्ये केलेला आहे ऑलरेडी. फक्त त्याच्यामध्ये धोरणात्मक या ठिकाणी बाबी अजून जाहीर व्हायच्या बाकी आहे, GR निघायचा बाकी आहे. एक 8-10 दिवसामध्ये तो GR निघेल. सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या संशोधन जवळपास 84 संशोधन केंद्र आहे वेगवेगळ्या पिकाचे, आणि याशिवाय ICARचे पण वेगळे संशोधन केंद्र आहेत. परंतु त्यामधले काही संशोधन केंद्र खरोखर काही कामाचे नाही आहेत, म्हणजे ते व्यवस्थितपणे या ठिकाणी संशोधन करत नाही. त्या सर्वांचा आढावा घेऊन या ठिकाणी नव्याने या वेगवेगळ्या भागामध्ये पिकांच्या पॅटर्नवरती अवलंबून असलेल्या आणि मागणी असलेल्या भागामध्ये त्याचा निश्चित संशोधन केंद्राचा विचार केला जाईल.
ठीक आहे. सन्माननीय जयंत आसगावकर.
सर धन्यवाद सभापती महोदय. लक्षवेधी क्रमांक 10.
मला आता हे आपलं काय ठरलंय सकाळी?